मंडळी, आमच्या karjat भालिवडीमध्ये स्वातंत्र्यपूर्वीची सुमारे 150 वर्षांची श्रीकृष्ण जन्माष्टमीची परंपरा आजही तितक्याच उत्साहात जपली जाते. जन्माष्टमीच्या दिवशी रात्री 12 वाजेपर्यंत सर्व ग्रामस्थ मंडळी एक साथ भजन करतात. बरोबर 12 वाजता श्रीकृष्णाच्या बाळमूर्तीचा दया दुधामध्ये अभिषेक घालून यथासांग अशी पूजाविधी करून पाळण्यात घातले जाते. यावेळी विशेष पाळणागीत सुद्धा गायले जाते. नंतर सर्वजण दर्शनाचा लाभ घेतात. दुसऱ्या दिवशी सकाळी असा बाळगोपाळांचा मेळा प्रत्येकाच्या अंगणात जाऊन दया दुधाची मागणी करतो. त्याच दया दुधाची हंडी बांधून मोठ्या जल्लोषात dahihandi साजरी केली जाते. नंतर संध्याकाळी ग्रामस्थांच्या भजनाच्या गजरात श्रीकृष्णाची पालखी मिरवणूक काढली जाते. ही पालखी संपूर्ण गावात फिरवली जाते. नंतर साऱ्यांना प्रसाद वाटप करून या अनोख्या श्रीकृष्ण जन्माष्टमीची सांगता केली जाते. तर मंडळी, ही आमची भालिवडी गावची अनोखी जन्माष्टमीची परंपरा तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि म्हणा Jay shree Krishna.